हॅलो, हाय फ्रेंड, कशा आहात तुम्ही? I hope सगळे ठीकच असताल. तर माझ्या कुकिंग चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आणि हो फ्रेंड्स, रिक्वेस्ट आहे की आपला जी आहे ना व्हिडिओ तर स्किप न करता असाच पुढे कंटिन्यू पाहत राहा. आणि हो फ्रेंड्स, आतापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि जेवढं होईल तेवढं लाईक करायला विसरू विसरू नका, शेअर करायला विसरू नका. चला तर मग आज आपली रेसिपी स्टार्ट करूया. मी तुमच्यासाठी एक रोज नवीन छान छान अशी रेसिपी घेऊन येत आहे. आजही घेऊन आलेली आहे. तर आज आहे मोहरम स्पेशल रेसिपी. तर तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल की मी कोणती रेसिपी बनवली. आजही तुमच्यासाठी खास अशी रेसिपी घेऊन आलेली आहे. तर चला तर आपली रेसिपी स्टार्ट करूया. तर हे तर मी घेतलेला आहे, सर्वात आधी घेतलेला आहे दोन वाटी रवा. आणि रवा जे आहे तर चाळून घेतल्याच्या नंतर आपण काय केले, साखरेची ना पिठी साखर तयार करून घेतली, म्हणजे मिक्सरमध्ये लावून घेतलेली आहे. आणि जवळपास ना तर एक वाटी साखर घेतलेली आहे, म्हणजे रवा फुगतो ना त्यासाठी, म्हणजे अर्धी क्वांटिटी आहे त्याची. दोन वाटी रवा तर एक वाटी साखर. आणि नंतर काय केले, इलायची पावडर अर्धा चमचा. आणि सर्व मिश्रण एकसारखं केल्याच्या नंतर आपण इथे घेतलेले आहे मनुके, बदाम आणि काजू. आता हे ड्रायफ्रुट्स आहे ना, तर आपल्याला लागणार आहे, तर तुम्ही तुमच्या पद्धतीने जे तुम्हाला ड्रायफ्रुट्स हवेत ते तुम्ही ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. तर आपण इथं काय केले, जे तूप आहे ना, तर म्हणजे मी देसी तूप घेतले आणि जेणेकरून देसी तूपच घ्या, डालडाचे म्हणजे जे रेसिपी बनवतोय ना ती चांगली होत नाही. तिथे मी गावरान तूप घेतले, जवळपास मी अर्धी वाटी घेतलेली आहे. तिथं काय करणार आहे, सर्व मिश्रण म्हणजे तूप वगैरे आहे ना, तर पूर्ण मिश्रण एकसारखं करून घेणार आहे. तर आपण जेवढं तूप बसेल ना आपल्या पिठामध्ये तेवढं तूप आपण ॲड करणार आहोत. कारण मा जी रेसिपी आहे ना, तर माझ्या पद्धतीने जर बनवली ना तर परफेक्ट होईल. कारण मी जी रेसिपी बनवली ना अजिबात कुठेही फसलेली नाहीये. तर कसं आहे की मेजरमेंट जसं आहे ना तुम्ही तसंच यूज करा, म्हणजे बरोबर तुमची रेसिपी पण व्यवस्थित होईल. आता तुम्ही तर पाहिलं असेल की परत नंतर मी काय केले, थोडंसं तूप ॲड केले आणि ओलसर आपलं पीठ झालेले, म्हणजे मौसूद असं पीठ झाले. आणि नंतर मी जे खवा आहे ना मार्केटमध्ये मिळतो, तर ते मी घेऊन आलेले आहे. तिथं मी घेतलेला आहे पावशेर. तर इथं मी खवा ना छोटे छोटे तुकडे करून घेतले, कारण पिठामध्ये मिक्स झाले पाहिजे. आता खवा, पीठ वगैरे सगळं मिश्रण एकसारखं करून घ्यायचे. आणि इथं मी घेतलेलं आहे तू दूध आहे ना, तर अर्धी वाटी घेतलेला आहे, कारण अर्धी वाटीच भरपूर झालं. तिथे तुम्ही पाहू शकता की आता काय करायचं, लागेल तसं इथं काय करायचं आपल्याला ना, दूध ॲड करून आपलं पीठ पूर्णपणे मिक्स मिश्रण एकसारखं करून घ्यायचंय.
आणि एक ते दोन टेबलस्पून चमच्यामध्ये मी काय केलं, थोडासा ऑरेंज कलर म्हणजे फ्रूट कलर मिक्स केलेला आहे. तर आपल्याला पांढरे डायरेक्टली जे आपण म्हणजे रोट बनवत आहोत ना, तर ते छान वाटणार नाही. तर कलर असेल तर आणखीन दिसायला छान दिसतील. आणि इथं मी थोडंसं फ्रूट कलर ॲड केल्याच्यानंतर पीठ आहे ना एकदम पातळ असं ठेवलेलं आहे आणि ह्याला एक तास मी भिजून दिले. एक तासाच्या नंतर तुम्ही इथं पाहू शकता, आपलं जे पीठ आहे ना तर पूर्णपणे चांगल्यापैकी फुगलेलं आहे, म्हणजे रवा फुगतो. इथे तुम्ही पाहू शकता गोळा एक तयार झालेला आहे. अजिबात चिकटत नाही, लूज नाही, एकदम मीडियम साईज जसा आपल्याला हवा आहे ना त्या पद्धतीने झालेला आहे. ते तुम्ही इथं पाहू शकता. आता जे मी ना रोटचे जे शेप असतात ना ते त्या पद्धतीने मी इथं बनवून घेते. आणि हो फ्रेंड्स, ही रेसिपी आहे ना तर पारंपरिक पद्धतीने बनवले जातात दरवर्षी मोहरममध्ये. तीच रेसिपी तुमच्याशी शेअर केलेली आहे. तर ही रेसिपी आहे तर स्किप न करता असा आणखीन पुढे पाहत राहा. तर आपलं तुम्ही तर पाहत असाल की रोटचे जे शेप आहे ना ते एकदम बनवून झालेले आहे आणि त्याचे काजू बदामवर आणखीन असे छान आलेत ना, खूप सुंदर असं दिसत आहे आणि इतके सॉफ्ट वगैरे झालते, इतके टेस्टी झालते ना हे रोट. तर आपण बेकरीमध्ये बनवून तर आणतोच, ते पण छान होतात, पण घरी बनवण्याचा आनंद वेगळाच ना आणि घरी एकदम छान झालते. तर ही जी आता मी डिझाईन काढते ना, तर ही माझ्या लग्नाच्या आधीपासून म्हणजे आम्ही घरी बनवतो ना तेव्हा पण असेच डिझाईन आम्हाला आवडायचे. तशाच पद्धतीने मला जी आठवण मी एक पूर्ण म्हणजे हे केलेली आहे, म्हणजे हाताने बनवण्यात वेगळीच मजा ना. तर पूर्णपणे काय केले मी बनवून घेतले आणि त्याच्यावरती खसखस टाकलेली आहे. खसखस खूप छान लागते. ऑप्शनल आहे, तर जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही टाकू शकता किंवा ड्रायफ्रुट्स ॲड करू शकता. एक मोठं पातेलं घेतले आणि त्या पातेल्यामध्ये थोडंसं मीठ ॲड केल्याच्यानंतर स्टँड ठेवलेला आहे आणि ताटामध्ये बनवलेले आहे, ताट ठेवलेलं आहे आणि ताटाच्या नंतर आता वरून एक झाकण ठेवायचं आणि ह्याला जवळपास ते वीस ते पंचवीस मिनिटं आपण मीडियम गॅसवरती ठेवणार आहोत. आणि हे पहा, आपले रोट एकदम तयार झालेत. इकडे तुम्ही पाहत असाल की त्याची जी बॅक साईड आहे तर ती पण लाईट गोल्डन क्रंची वगैरे झालेली आहे आणि इतके सॉफ्ट वगैरे इतके टेस्टी झालते ना, ती रेसिपी नक्की ट्राय करा. तर मी इथं बनवलेले आहे पारंपरिक पद्धतीने बनवले जाणारे रव्याचे रोट. तुम्हाला कसे वाटले नक्की मला कॉमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ज्यांनी ज्यांनी माझा व्हिडिओ पाहिला असेल त्यांचा मनापासून आभार मानते. हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत स्वतःची काळजी घेत राहा, सर्वात महत्त्वाचं.